अजेंडा न मिळाल्याचा कांगावा करून सभा थांबवू पाहणाऱ्या विरोधकांना रस्ते पाणी आरोग्य या समस्यांचा विसर कसा पडला विकास कामे थांबविण्यासाठीच घातला गोंधळ जिल्हा परिषद अध्यक्ष डॉक्टर सुप्रिया गावित यांचे पत्रकार परिषदेत विरोधकांवर शरसंधान आज दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जनरल बॉडीची मीटिंग ही घेण्यात आली होती आणि या मीटिंगमध्ये चौतीस विषय अजेंड्यावर होते ते सर्व विषय या ठिकाणी मंजूर करण्यात आले आहे आणि दोन तीन विषय जे आहे ते आयत्यावडीमध्ये घेण्यात आलेले त्यांचं असं म्हणणं होतं की त्यांच्यापर्यंत अजेंडा पोचलेला नाही आहे तर आपण अजेंडा हा मागे त्यांना जो दिला होता तो त्यांना भेटला नाही अशी मागेसुद्धा तक्रार होती त्याच्यासाठी आपण या टायमाने त्यांना पोस्टाने पोचवलेला होता त्याच्यानंतर त्यांचं निवेदन भेटलं की आमच्यापर्यंत अजंडा पोचला नाही तर आपण बाय हँड त्यांचं घरापर्यंत अजंडा पोचवलेला आहे पण जसं त्यांनी सभागृहामध्ये येऊन बघितलं की आपली संख्या नाही तर काहीतरी गोंधळ घालायचा आणि त्यांच्या वरिष्ठांसारखं त्यांनीसुद्धा या ठिकाणी गोंधळ घालायचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे या ठिकाणी काही आपल्या सदस्यांकडनं विरोधी पक्षाच्या सदस्यांचा माईक देखील हिसकवण्याचा प्रयत्न केला गेला आहे असं माईक हिसकवायचं त्या ठिकाणी प्रयत्न केला नाही त्या ठिकाणी आमचे सदस्य बोलत होते आणि त्यांनी गोंधळ घालायचं या ठिकाणी सुरुवात केली होती विरोधी पक्षवाल्यांनी आणि त्याच्यासाठी काहीतरी गोंधळ घालायचा आणि विकास कामं होऊ नाही द्यायचे याचा एकमेव उद्देश घेऊन ते, ते या सभागृहामध्ये आले होते आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की या ठिकाणी आपल्या इथे किती पाऊस होता चानशैली घाट आहे त्याच्यामध्ये सुद्धा दरड या ठिकाणी कोसळलेली आहे तर रस्ते आहे आरोग्य आहे शिक्षण आहे तर याचं मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी नुकसान झालेलं आहे आणि त्याच्यासाठीच हे विषय अति महत्त्वाचे होते पण त्यांना विकास कामं या ठिकाणी होऊ नाही द्यायचे त्याच्यासाठी त्यांनी हा पाऊल उचलून काहीतरी वेगळं कारण दाखवून त्यांनी या ठिकाणी कामं होऊ नाही द्यायचे हा त्यांचं मूळ उद्देश आहे तो त्यांनी या ठिकाणी केलेला आहे आ, बदल असे घडलेले आहे की आमचे सन्मान्य जे उपाध्यक्ष आहे सुहास नाईक त्यांचं खातेबदल या ठिकाणी झालेलं आहे त्यांना नवीन खातं कृषी व पशुसंवर्धन या ठिकाणी दिलेलं आहे आणि आमच्या सभापती हेमलता शितोडेताई तर त्यांना बांधकाम आणि आरोग्य सभापती हे नवीन कारभार त्यांना या ठिकाणी दिलेला आहे हे अतिशय चुकीचा आरोप आमच्यावरती केलेला आहे जे आम्ही तारीख आहे अजेंड्याची ती अजेंड्याची तारीख आहे ती सुद्धा पंधरा दिवस जे नियमामध्ये आहे पंधरा दिवस ते पंधरा दिवस अगोदर हा अजेंडा काढलेला आहे आणि त्यांना हा अजेंडा आम्ही घरपोचसुद्धा दिलेला आहे आणि एवढं सगळं केल्यानंतर ते हा निवड चुकीचा आरोप आमच्यावरती लावायचा या ठिकाणी प्रयत्न करत आहे ते निर्णय आहे ते बहुमताने मंजूर केलेले आहे ते निर्णय आणि या ठिकाणी बहुमताने या आणि ते सर्व विषय आहे ते चौतीसचे चौतीस विषय या ठिकाणी मंजूर करण्यात आले तो विषय असा होता की काही विषय आहे जे परस्पर झालेले आहे आणि त्यांची आमच्या सदस्यांकडून काही तक्रार आलेली होती का त्यांना जीबीची मान्यता वगैरे नाही आहे आणि असे काही विषय प्रमा वगैरे झालेले आहे तर त्याच्यासाठी आम्ही त्याची चौकशी केली आणि जीबीची मान्यता नाही असे कामांना आपण ग्राह्य नाही ठरत मग तुमच्या काळातले का मागच्या काळातले ते आता आचारसंहिताचा अगोदर आचारसंहितामुळे ते झाले नाही ते सर्वात डिपार्टमेंटची आहे असं माझा कानावर विषय आला आहे पण आपण एचओ डी आहे त्यांच्याकडे आपण मागणी केली नाही प्रमा प्रमा आहे की ते कार्य उत्तर मान्यता त्यांनी घेतलेली होती पण जसं मी सांगितलं की आचारसंहिताच्या अभावी ते कामं घेण्यात आलेली नाही आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की मार्चंट झालेला आहे आता मार्च झाल्यानंतर मागचे काम आता आपण घेऊ शकत नाही हे बघा आम्ही चर्चा करायला या ठिकाणी आम्ही आलो होतो चर्चा करायला आपण ओपन होतो पण त्यांनी ज्या पद्धतीने विषय या ठिकाणी मांडायचे होते त्या पद्धतीने या ठिकाणी त्यांनी विषय मांडला नाही आणि पहिल्या विषयपासून त्यांनी गोंधळ घालायचा असं एकमेव उद्देश त्यांचा होता आणि विकासकाम आहे जसं मी तुम्हाला सांगितलं की अतिवृष्टीमुळे या ठिकाणी जो त्रास होतोय वाड्यापाड्यांमध्ये त्रास होतो आहे तो त्रास होऊ नये म्हणून हे विषय अतिशय अतिशय महत्त्व होते आणि हे विषय या ठिकाणी चर्चेसाठी आम्ही घेऊन आलो होतो पण ते निवड या ठिकाणी जे करत होते ते आपल्या सगळ्यांसमोर आहे की विषय कुठेतरी नामंजूर व्हायचे आणि लोकांना कसा त्रास होईल त्याचं एकमेव कारण या ठिकाणी ते करत होते आणि ते आमचे जेवढे सदस्य होते ते सदस्य आहे सुद्धा बोलले की लोकांचा त्रास या ठिकाणी वाढेल आणि त्याच्यासाठी मी जसं सांगितलं तसं बहुमताने हे विषय मंजूर झालेले